आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. कंत्राटदार आणि ठेकेदारांच्या थकीत देयकांच्या तातडीनं मंजुरीसाठी बिल्डर असोसिएशनच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंत्यांच्या खुर्चीला फुलांचा हार घालून निषेध केला गेलाय, तर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विविध योजनांच्या निधीबाबत यापूर्वीही अनेक आंदोलनं आणि निवेदनं दिली गेली आहेत, मात्र सरकारकडून ठोस उपाययोजना झालेली नाही. मार्च 2025मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागानं कंत्राटदारांना फक्त 7% निधी वितरित केला होता. त्यानंतर अद्याप कोणताही निधी मिळाला नाही. संघटनेनं वारंवार मागणी केली आहे की मागील देयकं पूर्ण केल्याशिवाय नवीन निविदा काढू नयेत, तसेच प्रलंबित देयकासाठी शासनाकडून 5 ते 10 दिवसामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा विभागाच्या कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन केलं जाईल, असं आधीच लेखी कळवलं गेलंय. मात्र या पत्राची दखल न घेता कार्यालयात अधिकारी अनुपस्थित असल्याचा आरोप केला गेलाय. ठेकेदारांकडे शासनाचं दुर्लक्ष होत असून त्वरित निधी मंजूर करून थकीत देयकं अदा न केल्यास कार्यालयाला टाळं ठोकू, असा इशारा असोसिएशनचे अध्यक्ष संजय गुंदेचा, उपाध्यक्ष राहुल शिंदे यांनी दिलाय.
आज आम्ही ह्या आंदोलनाची त्यांना तारीख ही एक 8 दिवसापूर्वी देऊनसुद्धा आज कोणताही अधिकारी इथं उपस्थित नाही आहे. म्हणजे कार्यकारी अभियंता नाही, साधे साहेबांचे PA सुद्धा इथं उपस्थित नाही आहे की आमचं निवेदन घेण्यासाठी. आज म्हणजे शासनाकडनं आमची म्हणजे अजिबातच दखल घेण्यात येत नाही आहे. आम्हाला एकदम काडीमोल किंमत ज्याला म्हणतात ती देण्यात आलेली आहे आज. तर आता इथनं पुढचं आमचं जे आंदोलन राहील हे तीव्र स्वरूपाचं राहील. इथून पुढं आम्ही ऑफिसला कुलूप लावणं वगैरे अशा अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे. आज आम्ही कोणी नसताना आम्ही खुर्चीला हार घालून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की बुवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अगदी रास्त आहेत. आमची जी थकीत बिले आज 2 वर्षापासून थकलेली आहेत. मागे आम्ही अजितदादा यांनासुद्धा राहुरीला जाऊन निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला असं काही ठोस निर्णय किंवा ठोस आश्वासन काही दिलेलं नाही. तरी आमचं असं म्हणणं आहे की बुवा लवकरात लवकर आमची देयकं मिळावीत, जेणेकरून पुढील कामं जी आहेत ती व्यवस्थित चालू राहतील. आज प्रत्येक रस्त्यावरती प्रचंड खड्डे पडलेले आहे, जनतेची फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये कुचंबना होत आहे. आणि अशा पद्धतीमध्ये जर कधी असे रस्ते राहिले तर वेगवेगळ्या ठिकाणी असे विविध अपघात होतील. तरी शासनाने ह्या गोष्टीची दक्षता घ्यावी.
अहिल्यानगर सेंटरच्या वतीने PWD circle ऑफिसला एक दिवसीय आंदोलन ठेवलं होतं. तर याचं पत्र आम्ही सर्कल ऑफिसला 28 तारखेला दिलं होतं, 8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी
तरीही प्रशासनाचा किंवा PWDचा कुठलाही अधिकारी आज इथं हजर राहिलेला नाही. साहेबांचे PA पण नाहीत, साहेब पण नाहीत, कुणीच नाहीत. म्हणजे एवढी वाईट अवस्था, एक्झिक्युटिव्ह कार्यकारी अभियंता पण नाहीत, एवढी ठेकेदारांची वाईट अवस्था, एवढे थकीत असून सुद्धा कुणी हजर नाही, कुणी आम्हाला प्रतिसाद देत नाही.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नाही, कार्यकारी अभियंता बी नाही.
तर आता आम्ही इथून पुढं सर्व कामे बंद करणार आहोत, कुठल्याही कामाचा मेंटेनन्स करणार नाही. तरी शासनाने आमची लवकरात लवकर थकीत देयक द्यावी ही विनंती.
यावेळी सचिव बाळासाहेब मुरदारे, सहसचिव विष्णू तवले, उदय मुंडे, प्रीतम भंडारी, संजय डोके, भाऊसाहेब सोनवणे, ईश्वर जंजिरे, महेश वाघचौरे, संजय फुंदे, शैलेश मेहर, रमेश आबा तोरडमल, रामचंद्र रेपाळे, श्रीकांत दराडे, किरण पागिरे, देवेंद्र गुंड, सोमनाथ शेटे, महेश गायकवाड, निलेश रोकडे, ज्ञानदेव नजन तसेच आंदोलनासाठी खास संगमनेरहून आलेले सभासद पदाधिकारी NK Gade, Ramdas Kalhapure, SP Godse, Sanket Kakade, Harshal Kadhane यांसह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.